जागतिक ऑलिम्पिक दिवसानिमित्त नाशिकमध्ये आज ऐतिहासिक काळाराम मंदिर ते नाशिकची ग्रामदेवता कालिका मंदिर मार्गावर क्रीडा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे असलेल्या ऑलिम्पिकपटू जफर इक्बाल यांच्या हस्ते क्रीडा ज्योत प्रज्वलित करून या क्रीडा रॅलीला प्रारंभ झाला. या रॅलीमध्ये विविध खेळांचे 150पेक्षा अधिक खेळाडू सहभागी झाले होते. कोसळणाऱ्या पावसाची पर्वा न करता विविध खेळातील क्रीडापटूंनी नाशिक शहरातील प्रमुख मार्गावरून हातात मशाल घेऊन रॅलीचा मार्ग पूर्ण केला. 108 वर्षांची परंपरा असलेल्या यशवंत व्यायामशाळा या ठिकाणी ही रॅली आल्यानंतर नाशिकमधील विविध क्रीडा संघटना आणि यशवंत व्यायामशाळा यांच्याकडून जफर इक्बाल यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी जफर इक्बाल यांनी खेळाडूंना प्रोत्साहन देणारा संदेश दिला. थायलंडमध्ये पार पडलेल्या दिव्यांगांसाठीच्या पॅरा